श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. कमीत कमी वेळात शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी आणि अनुभूती कशी घ्यावी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वात पहिले म्हणजे आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो घेऊन या. मूर्ती पूजा करताना एक फूल वाहा, शक्यतो झेंडूचे असावे किंवा कोणतेही पिवळे फूल. त्यानंतर मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र अवश्य ऐका किंवा म्हणा. मूर्तीपूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला कुंकू हळद न लावता अष्टगंध लावावे. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर नक्कीच करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावे. या मूर्तीची स्थापना गुरुवारी सकाळी 10:30च्या आधी करावी. स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. नैवेद्य म्हणजेच आपण जे घरात अन्नपदार्थ किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आरती म्हणा. त्यानंतर नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजेच तिसऱ्या बोटाने कुंकाचे बोट लावून नैवेद्य ठेवावा. त्यानंतर नैवेद्य दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवल्यानंतर स्वामींना मुजरा करायला विसरू नका, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातील इतर मंडळींनी तो नैवेद्य ग्रहण करावा. तसेच सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळी नैवेद्य दाखवावा. जे घरात आपल्या बनेल त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. रात्री जर ताजे जेवण बनवले नसेल तर गरम भात करून दूध, साखर, पोहे किंवा दूध भात ठेवावा. तसेच नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे, म्हणजेच दिवा जो आहे तो तेवत ठेवावा आणि अगरबत्ती लावलेली असावी. तसेच रोज 11 माळ श्री स्वामी समर्थ हा जप करावा. जपमाळ नसेल तर 20 मिनिटे हा जप करावा.
किंवा तेही जमत नसल्यास रोज हिंडत फिरत घरातील कामे करत जप केला तरी चालेल. आपण जप कसा करतो यापेक्षा कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो ते महत्त्वाचे आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे किंवा या पोथीचे रोज 3 न चुकता अध्याय वाचावे. जमत असेल तर कोणतीही एक वेळ ठरवून वाचा किंवा मग जमेल त्यावेळी वाचले तरीही चालेल. स्वामी चरित्र सारामृताचे अखंड पारायण करा. तसेच रोज एकदा तरी तारक मंत्र ऐकावा. समजा आपल्याला नित्यसेवा नाही जमली तर काय करावे? अशा वेळेसुद्धा आपण एक उपाय करू शकता. आपले स्वामी हे फक्त भक्तीचे भुकेले आहेत. आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर प्रत्यक्ष स्वामीच घरात वास करत असल्याचा अनुभव येतो. घरात वडीलधाऱ्यांचा आधार आहे असे वाटते. भीती मनात राहत नाही. राहीलच कशी, कारण आपल्या स्वामींचे ब्रीदवाक्यच आहे, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग भीतीला जागाच उरणार नाही, हो की नाही? तर स्वामी परम दयाळू आहे आणि कृपाळू आहेत. आपल्या हाकेला ते धावून येतातच येतात. अनेकांचे अनुभव आहेत. त्यामुळे स्वामी जवळ जाण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सगळ्यात सोपा आणि साधा सरळ तसेच महत्त्वाचा आणि उत्तम मार्ग म्हणजे स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी म्हणजेच 6 अक्षरी मंत्रजप करणे हा होय.